गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
समाजसेवा हीच ईश्वरसेवा या संकल्पनेवर सातत्यपूर्ण पद्धतीनं काम करणारे पंढरपुरातील नामांकित डॉक्टर अक्षय देशपांडे यांच्या वतीनं किल्ला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ दिमाखदार पद्धतीनं संपन्न झाला. सदरील कार्यक्रम पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला. अक्षय देशपांडे मित्रपरिवाराच्या वतीनं सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून विविध सामाजिक व लोक उपयोगी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्यानुसार मुलांमध्ये आपल्या दैदिप्यमान इतिहासाची जाणीव निर्माण होण्याच्या दृष्टीनं दिवाळीमध्ये भव्य किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार पर्यवेक्षकांनी साधारणपणे दीडशे किल्ल्यांचं अवलोकन करून त्यामधील सर्वोत्कृष्ट अशा बारा विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. सदर बक्षीस विजेते विद्यार्थ्यांचे सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन यथोचित यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आलं. सदरील उपक्रम हा सात वर्ष झालं राबवण्यात येतोय व त्यास सहभागी विद्यार्थ्यांचा मोठा उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. तसेच पंढरपूर मंगळवेढाचे आमदार समाधान आवताडे यांनी अक्षय देशपांडे परिवाराच्या वतीनं सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा जपण्याच्या दृष्टीनं केलेलं कार्य हे गौरवास्पद आहे असे मनोगत व्यक्त केले. तसेच त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रथम पारितोषिक श्रेया डांगे, संकल्प ग्रुप, सोहम पेटकर, द्वितीय पारितोषिक श्वेता घाडगे, वरद बडवे, मोरया ग्रुप, तृतीय वेदांत उत्तेजनार्थ सुनीती कटप, गौरव गवळी, पारस परदेशी यांना देण्यात आलं. त्याचबरोबर पारितोषिक ऐश्वर्या कुलकर्णी, शिवप्रेमी ग्रुप, चिन्मय देशपांडे व बोरखेडकर. सदर कार्यक्रमास विठ्ठल सहकारी साखर कारखाना संचालक दिनकर दाजी चव्हाण, पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक श्री रापा कटेकर, माजी नगरसेवक सुनील डोंबे, ॲडव्होकेट संदीप कागदे, गणेश देवडीकर, गणेश लंके, ओंकार कुलकर्णी, महेश काळे, माऊली डांगे, श्रीराम बडवे इत्यादी उपस्थित होते व सदर कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करण्यात आलं होतं, त्यामुळे सदर उपक्रमाचे मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आलंय. सदर कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट संदीप कागदे यांनी अक्षय देशपांडे मित्रपरिवाराच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात व गरजू लोकांना मदतीसाठी तत्पर असलेली व्यक्ती म्हणजे अक्षय देशपांडे होय, असं मनोगत व्यक्त केलं.
आणि त्यांच्या मित्रपरिवाराने आज आपल्या पंढरपूर शहरातलेच नव्हे, शहरातले किल्ल्यांच्या स्पर्धा त्या आयोजित केलेल्या होत्या आणि त्या किल्ल्यांच्या स्पर्धेचं त्या ठिकाणी बक्षीस वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक रापा कटेकर साहेब, डॉक्टर धनंजयजी देशपांडे साहेब, आमचे दिनकरदाजी चव्हाण, तसेच या निमित्तानं उपस्थित आमचे मित्र सुनीलजी डोंबे, शेखरजी भोसले, आमचे ॲडव्होकेट कागदे साहेब, आमचे शंकरजी सुरवसे, या निमित्तानं आप्पासाहेब रा राऊत, अर्जुनजी चव्हाण आणि या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मित्र अक्षयजी देशपांडे आणि त्यांचे या किल्ल्याला, त्या स्पर्धा परीक्षेला परीक्षक म्हणून काम केलेले आमचे गणेशजी देवडीकर साहेब, गणेशजी लंके, ओंकारजी कुलकर्णी, महेशजी काळे, श्रीरामजी बडवे आणि सर्व त्यांचे मित्रपरिवार, उपस्थित सर्व या किल्ल्याच्या स्पर्धेमध्ये असलेले सर्व मुलं मुली, उपस्थित सर्व त्यांच्याबरोबर आले त्यांचे पालक, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र. आज मी अक्षयजींचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो की गेली सात वर्ष त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं किल्ल्यांच्या स्पर्धा, कारण आपण बघतोय आता त्या ताईने सांगितलं की फटाकड्या उडवायच्या नाहीत किंवा प्रदूषण हे हेही मान्य आहे, पण आपल्या संस्कृतीप्रमाणे आपले आपले जे सण आहेत ते सण सुद्धा आपण शंभर टक्के केलेही पाहिजे. आणि हे करत असताना त्या ठिकाणी आज विद्यार्थी, नवीन जी पिढी आहे ही नवीन पिढीला, या नवीन पिढीला खरं म्हणजे आज आपण बघतोय की आपली संस्कृतीची जाणीव करून देणं हे खूप महत्त्वाचं ठरलं गेलं. आज आपण बघतोय, म्हणजे माझ्या मित्रांचाच एक मुलगा होता, मी उदाहरण देतोय, बऱ्याचशा भाषणामध्ये वगैरे मी सांगतोय, की मला त्यांनी विचारलं की मी त्याला सांगत होतो की बाबा भगवद्गीता वगैरे वाचत जा किंवा महाभारताच्या ह्याच्यातले कसं कसं हे झालेले आहे ते सांगत जा. तर त्यानं ते महाभारताचं वाचायला चालू केलं आणि गीताही वाचायला चालू केली. तर त्यावेळेला त्या मुलानं ज्या वेळेला मला वाटतंय त्याचा त्या ह्याच्यातला अध्याय अठरावा काहीतरी चालू होता आणि मला त्याने प्रश्न मी विचारला, मी आपलं सहज उत्सुकतेने कुठून आलोय, कुठून वाचतोय, काय करतोय, त्याने वाचायला सुरुवात केली. आणि वाचत असताना मला म्हणला, काका तुम्हाला काय सांगायचं आहे, सात पांडव असे होते की मी म्हणलं मीच एकदम शॉक झालो की पांडव किती आहेत मुलांना? पाच आहेत, म्हणजे आहे अजून. तर ही आपली संस्कृती जपणं हे खूप महत्वाचं आहे. आणि आज आपण बघतोय की असे किल्ले बांधणे, सुट्टीच्या कालावधीमध्ये आपण अशा पद्धतीनं या किल्ले बांधणे आणि या किल्ल्या बांधण्यातून या ठिकाणी तुमच्या बुद्धीला जी चालना मिळते, खरं म्हणजे दगड मातीचा हा किल्ला, झाडाचा किल्ला, वनस्पतीचा हा किल्ला, परंतु हा किल्ला हा किल्ला म्हणजे आपल्या शौर्याचं एक आत्मा आहे, जिवंत आत्मा आहे. हे आपल्या पूर्वजांनी मावळ्यांनी जे शौर्य दाखवलंय या शौर्याचा खरं म्हणजे हा हे उदाहरण आहे. आणि हे उदाहरण आपल्याला कळलं पाहिजे. आता गणेशरावांनी त्यांच्या भाषणात म्हणजे तुम्ही शंभर टक्के सगळीकडे फिरलेला आहे की कुठल्या वेळेला कसं दाखवायचं, कसं प्रदर्शित केलं पाहिजे, तर हेही मुलांना लक्षात आलं पाहिजे. मी अगोदरच सांगितलं की तुमच्या बुद्धीला सुद्धा चालना या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि हे किल्ले बांधत असताना हे किल्ले म्हणजे खरं म्हणजे मी सांगितलं, हे किल्ले हे आपल्या स्वाभिमानाचं, आपल्या अभिमानाचं हे प्रतीक आहे आणि हे प्रतीक आपण जपलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले हे फक्त संरक्षणासाठीच नाहीये, परंतु या स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी आणि या स्वराज्याला त्या ठिकाणी संरक्षण देणे असेल किंवा त्या ठिकाणी आपल्या मावळ्यांचं शौर्याचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी जे किल्ला आहे, या किल्ले आज या किल्ल्याच्या स्पर्धेमध्ये आपण बघतोय की अनेक अनेक गोष्टी आहेत अशा की खरं म्हणजे हे किल्ले तुम्ही आज बांधताय, सुट्टीच्या दिवसामध्ये बांधताय, सुट्टीच्या दिवसात बांधल्यानंतर ते किल्ले दगड मातीचे तुम्ही बाजूला करता, पण बाजूला केल्यानंतर तुमच्या मनामध्ये वर्षभर छत्रपती शिवरायांनी जे संस्कार दिलेले आहेत, जे आदर्श दिलेला आहे, हा आदर्श वर्षभर तुमच्या मनामध्ये राहिला पाहिजे. आणि पुढच्या वेळेला छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांची शौर्याचे प्रतीक हे वेगळ्या पद्धतीनं कसं करायचं हेही तुम्हाला सुट्टीत त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे. मला वाटतं गौरीचं आणि विरदेंचं आम्ही इथं रापाशेठ इथं तुमच्या ह्याच्या इथं आल्यानंतर मला वाटतं लोहगडाचं दर्शन अतिशय सृष्टीचं.
तर अतिशय सुंदर किल्ला त्या ठिकाणी त्यांनी केला होता. मला वाटतं तो किल्ला काळ्या मातीचा आणि शेणाचा आणि वनस्पती त्याच्यावरती लावून जो किल्ला केला, अतिशय सुंदर तो किल्ला इथे त्या ठिकाणी तो केला होता. आणि ज्यांनी हा किल्ला लोहगड बघितला त्याला लगेच लक्षात येत होतं की विंचूकाटा कसा दाखवलाय, काय केलंय, किल्ल्यावर कशा पद्धतीनं दाखवलाय. तर हे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्या किल्ल्यामध्ये नमूद करता जेवढ्या जास्त सगळ्याच गोष्टी आपण करू शकत नाही, परंतु त्या ठिकाणी जास्तीत जास्त अशा गोष्टी आपण नमूद केल्या पाहिजेत. आणि आपल्या बुद्धीनं त्या किल्ल्यामध्ये आता आपलं त्याला डोकं लावण्यापेक्षा त्या किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व मावळ्यांचा शौर्याचा हा आपण अभ्यास केला पाहिजे. हा अभ्यास करून त्यावेळेला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किंवा हे स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी कित्येक मावळ्याने, कित्येक लोकांनी त्या ठिकाणी आहुती दिली. तर आज मुठभर मावळ्यांना घेऊन जे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं आणि या सर्व मावळ्यांना, मुठभर मावळ्यांना घेऊन हे तोरण बांधलं. समोर हजारो लाखोच्या फौजा होत्या, परंतु आपले छोटी संख्या असणार, परंतु या सर्व मावळ्यांच्या आहुतीनंतर आपल्याला या स्वराज्याचं तोरण बांधता आलं. आणि आज आपण या ठिकाणी ताट मांडीने उघड्या छातीने या ठिकाणी आज फिरू शकतोय, तर ते म्हणजे छत्रपती शिवरायांच्या त्या त्यावेळच्या शौर्य आणि त्यावेळच्या धाडसामुळे. आज विद्यार्थ्यांना एवढंच मी सांगू इच्छितो की अशा किल्ला स्पर्धेमध्ये आपण सहभागी होऊन एक चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. तो किल्लाही बघितला पाहिजे. तो किल्ला बघत असताना सुट्टीमध्ये तुम्ही गेला पाहिजे. शनिवार रविवार सुट्टी घरी करताय, मला वाटतंय मोबाईलचं तर ॲडिक्ट बऱ्यापैकी असणार आहे, परंतु हे मोबाईलचं ॲडिक्ट सुद्धा संपलं पाहिजे. बऱ्याचशा पोरांना असं आहे की मोबाईलमध्ये असं बघून केल्याशिवाय जेवण जात नाही. आता यात किती जण असणार आहेत मला माहित नाही, परंतु यात ही काय संख्या असणार आहे. पण ही मोबाईलची सवय असेल, टी व्ही बघण्याची सवय असेल, याला सुद्धा आपण लिमिट घालून दिलं पाहिजे. पुस्तक वाचण्याची कला या ठिकाणी गेलेली आहे, ते सुद्धा आपण पुस्तक वाचन हेही केलं पाहिजे. आणि नक्कीच पुस्तक वाचून वाच वाचन करून किंवा त्या किल्ल्याचं वर्षभरात आपल्याला जसा वेळ मिळेल आपल्या पालकासोबत, मित्रासोबत आपण किल्ल्याची सुद्धा पाहणी केली पाहिजे आणि किल्ल्याची पाहणी करून त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आपले गणेशजींनी ज्या पद्धतीने चुका सांगितल्या की पुढच्या वेळेला किल्ला बनवताना त्या शंभर टक्के चुका होणार नाहीत, या सुद्धा काळजी घेऊन आपण पुढच्या स्पर्धेमध्ये जे आता मला वाटतं इथं उत्तीर्ण म्हणजे जे स्पर्धक बक्षीस प्रा ज्याला प्रावीण्य मिळालंय ते आलेले आहेत, परंतु ज्याला मिळालं नाही त्यांनी सुद्धा काय घाबरायचं नाही की पुढच्या वेळेला त्यांनी बक्षीस मिळवायचं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी तुम्हालाही बक्षीस या निमित्तानं जे या प्रशस्तीपत्र असेल किंवा तुमचा मान सन्मान असेल, या गोष्टीला तुम्ही हरवून न जाता पुढच्या वेळेला अधिकात अधिक एक चांगल्या पद्धतीचं किल्ल्याचं प्रदर्शन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, आपण कराल ही अपेक्षा या निमित्तानं करतो. आणि आपल्याला आपल्या सगळ्यांचं सर्व या किल्ला स्पर्धेमध्ये घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचं मनापासून त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि अशाच पद्धतीचं अक्षय देशपांडे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांचं त्यांचंही मनापासून आभार मानतो की आपली संस्कृती, आपला अभिमान, स्वाभिमान हा जपण्याचं काम आपण त्या निमित्तानं दरवर्षी आपण करताय. तुमचंही मनापासून अक्षयजी मला आभार मानतो आणि आपल्या सर्व मित्रपरिवारांचे आभार मानतो की असेच कार्यक्रम आपण घेत राहा आणि या ठिकाणी असंच मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या पाठीवरती हात फिरवून त्यांना लढ म्हणा, एवढंच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपल्याला परत एकदा आपल्या सर्वांचं स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय.
माझा नमस्कार. माझे नाव श्वेता लक्ष्मण घाडगे. अ, सर्वप्रथम माननीय श्री समाधानदादा आवताडे, तुम्हाला सर्वप्रथम नमस्कार. अ, डॉक्टर अ, देशपांडे सर, तुम्हाला नमस्कार. आणि आमचे किल्ले पाहण्यासाठी दरवेळेस गेले दहा अकरा वर्ष झाले मी इतिहासाची आवड असल्यामुळे अ, गड किल्ल्यांच्या प्रतिमा बनवते. तर जे आमच्या गड किल्ल्यामध्ये काही चुका आहेत किंवा त्याच्यामध्ये आणखी काही सुधारणा होऊ शकते ते सांगणारे देवडीकर सर, तुम्हाला सुद्धा माझा नमस्कार. अ, मी गेले दहा अकरा वर्ष झाले गडकिल्ले बनवते, पण आम्ही जेव्हा आम्ही स्टुडंट शिकतो म्हणजे चौथीपर्यंत इतिहास शिकतो, म्हणजे चौथीच्या इतिहासातच आहे की आम्ही शिवाजी महाराज ते ते- तेवढेच शिकलो. म्हणजे जेव्हा कॉलेज लाईफमध्ये आलो तेव्हा तर छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या मी ज्या साईडला आहे त्या साईडला तर इतिहास काहीच नाही आहे. तर आम्हाला जेव्हा आम्ही गडकिल्ले बनवतो तेव्हा आम्हाला समजतं. तर जेव्हा गडकिल्ले आम्ही बनवतो, जेव्हा इतर लोक गडकिल्ले पाहण्यासाठी येतात तेव्हा त्यांना हेही माहिती नसतं की म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज माहिती असतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज आहेत हे कन्फ्यूज होतात. कारण छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज असे अनेक डबल डबल नेम जोडलेले आहेत, पण अ, लोक आणखी कन्फ्यूज होतात की नक्की हे कोण आहेत, काय आहेत. म्हणजे हिरकणी गड चढली हे माहिती असतं, पण हिरकणी कोणता गड चढली हे माहिती नसतं. म्हणजे इतिहास अजूनही तेवढा डेव्हलप म्हणजे पुढे इतरांना माहिती नाही, अ, खास करून इंग्लिश मिडियमच्या स्टुडंटला. कारण आपण जेव्हा शिकतो ते अ, मराठी मिडियम असो, पण आम्ही जेव्हा इंग्लिश मिडियमला शिकतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल फक्त जयंती आहे तात्पुरताच आम्हाला एक दिवस तेवढा सांगणार छत्रपती शिवाजी महाराज असे होते, ते राजे होऊन गेले. म्हणजे ज्या ज्यापासून इतिहास सुरू झाला त्यांनाच आपण विसरत चाललेलो आहे. म्हणून जेव्हा तुम्ही स्पर्धा ठेवता त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन भेटते, म्हणजे आणखी आम्ही नवीन माहिती काढतो.
हा किल्ला कोणी बांधला किंवा किल्ले बांधण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कोण होते, जिंकण्यासाठी कोण होते, तो इतिहास आम्हाला आणखी माहिती गेला. म्हणजे रायगडावरती एक पायरी आहे, त्या पायरीवरती जे छत्रपती शिवाजी महाराजांनी नाव कोरलं हिरोजी इंदोरी इंदुरीकर, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तेही एक तेही एक होते ज्यांनी गडांची बांधणी तेथूनच सुरू झाली. म्हणजे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुरीकर. म्हणजे काही अशा काही गोष्टी आहेत इतिहासामध्ये ते आणखी आम्हाला माहिती नाही. जेव्हा आम्ही किल्ले बनवतो, म्हणजे इतर वेगवेगळे किल्ले बनवतो, तेव्हा आम्हाला माहिती होते की गड किल्ल्यांच्या इतिहासाची किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे किती पुढे आहे, म्हणजे आणखी खूप आहे, जितके वाचेल तेवढे कमी आणि खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजकारण शैली असो किंवा त्यांनी सगळं जपलेलं आहे, निसर्ग सौंदर्य सगळं सगळं जपलेलं आहे. म्हणजे आता जे म्हणजे गड किल्ले बनवताना आम्ही हे संदेश देतो की का या काळामध्ये गड किल्ल्यांचे संरक्षण फार म्हणजे गडांची अवस्था फार दुर्गम झालेली आहे, त्यामुळे आपण गड किल्ले जपणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे आम्ही काही संदेश देतो, झाडे वाचवा झाडे जगवा, किंवा असे देतो म्हणजे आपल्याला पाण्याची बाटली घेऊन गड चढता येतो, मग रिकामी पाण्याची बाटली घेऊन गड उत गड उतरता येत नाही का? त्यामुळे जेव्हा आपण गड किल्ले पाहायला जातो तेव्हा आपण त्याची काळजी घेऊन जे म्हणजे आपण गड किल्ले बनवतो याची काळजी पहिला आपण घेतली पाहिजे. जेव्हा आपण गड किल्ले पाहायला जातो तिथे कचरा करणे टाळणे किंवा तिथल्या प्रतिमावरती स्वतःची नावे कोरणे, म्हणजे ज्यांनी किल्ले बांधले जिंकले त्यांनी आपले नाव कोरले नाही, मग ते आपण कोण की आपले नाव तिथं लिहून देते, हे चुकीचं आहे. येणाऱ्या पिढीसाठी हे गड किल्ले जपणे खूप गरजेचे आहे, नाही तर आपल्याला पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना गड किल्ले फक्त फोटो तर दाखवावे लागतील. हे संदेश आम्ही गड किल्ले बनवताना म्हणजे हे देतो आणि हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हीही देत चला आणि तुम्ही सर्वांनी लहान मुलांनी वगैरे आपला दिवाळीचा वेळ म्हणजे फटाकडे वगैरे न उडवता प्रदूषण वाचवून तुम्ही स्वतःचा वेळ गड किल्ले बनवण्यासाठी दिला, त्यामुळे तुमच्यासाठी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि आणि तर तुम्ही असेच स्पर्धा भरवत चला आणि आम्हाला प्रोत्साहन देत चला. त्यामुळे तुम्ही मला एवढासा वेळ दिला आणि तुम्ही मला एवढा वेळ झेललं, त्यामुळे खूप thank you. ठीक आहे, मी इथेच माझं बोलणं थांबवते.
दिव्य स्वरूपामध्ये आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष व लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे साहेब, अक्षयजी देशपांडे साहेब, धनंजय देशपांडे साहेब, सुनीलजी डोंबे साहेब, त्याचबरोबर कटेकर साहेब, त्याचबरोबर सर्व पुरस्कार विजेते असलेले आपण सर्व विद्यार्थी मित्र व त्यांचे पालक व उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सदरचा कार्यक्रम हा अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पद्धतीने गेले सहा ते सात वर्ष झाले हा आयोजित करण्यात आलेला आहे. अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम हे विविध पद्धतीने हे घेतले जातात. आजचा कार्यक्रम हा आयोजित करण्यापाठीमागं एक महत्त्वाचे दोन असे उद्दिष्ट आहेत. पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम हा घेण्यापाठीमागं उद्देश म्हणजे कार्यपूर्ती, दुसरा असतो कार्यप्रेरणा. कार्यपूर्ती म्हणजे जो आपण उत्कृष्ट किल्ला केलेला आहे आणि जे आपण योगदान दिलेलं आहे, वेळ दिलेला आहे, त्याची एक पोचपावती म्हणजे ती कार्यपूर्ती. आणि दुसरा उद्दिष्ट म्हणजे कार्यप्रेरणा. कार्यप्रेरणा म्हणजे आपल्याला पुरस्कार जो मिळाला आहे किंवा जे बक्षीस मिळाले आहे त्यातून आपल्याला अधिक अधिक चांगल्या पद्धतीने कामे करण्याची प्रेरणा मिळाली, हा उद्देश. आणि तिसरा म्हणजे सर्व आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा समाजामध्ये एक ऐतिहासिक जागृती निर्माण व्हावी, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी भव्य दिव्य कार्य केलेले आहे ते कार्य सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन आणि विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांना कार्य करण्याची प्रेरणा उपलब्ध व्हावी, ह्यासाठी सदरचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. अक्षय देशपांडेने आपण सर्वांनी बघितलं असेल, कोरोना काळामध्ये त्यांनी विविध उपक्रम हाती घेतले असेल, मास्क वाटपाचा कार्यक्रम असेल, सॅनिटायझिंगच्या संदर्भातले कार्यक्रम असतील, लोकांना बेड उपलब्ध करून देणं असेल, अन्नधान्याची किट वाटप करण्याचा कार्यक्रम असतील किंवा इतर कुठल्याही प्रकारचे रक्तदान शिबिर असतील किंवा इतर विविध सामाजिक कार्यक्रमही त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातूनही सातत्यपूर्ण पद्धतीने केले जातात. त्याचबरोबर वृद्धाश्रमातल्या लोकांना मदत करणे, गायींना चारा देणे असे विविध कार्यक्रमही त्यांच्या माध्यमातून केले जातात. सदर कार्याची दखल घेऊनच त्यांना कोरोना योद्धा हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच नुकत्याच गौरव पुरस्काराने त्यांना सन्मान करण्यात आलेला आहे. आपला जास्त न वेळ घेता एक छोटीशी स्लोगन आपल्याला फक्त सांगतो, जी विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडेल असं मला वाटतं. आपण सर्वांनी कविता ऐकली असेल, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक मिनिट स्लोगन सांगतो सर. नन्ही चिटी जब दाना लेके, सर्व विद्यार्थ्यांनी थोडं काळजीपूर्वक ऐका, त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये ही कथा अतिशय प्रेरणादायक ठरणार आहे. नन्ही चींटी जब दाना लेके चढ़ती है, चढ़ती दीवार पे सौ बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डुबकियां गोताखोर सिंधु में लगाता है, डुबकियां गोताखोर सिंधु में लगाता है, जा जाके खाली हाथ वापस आता है, मिलते नहीं मोती सहजी गहरे पानी में, मिलते नहीं मोती सहजी गहरे गहरे पानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, शेवटचा पॅराग्राफ त्यातला, असफलता एक चुनौती है उसे स्वीकार करो, असफलता एक चुनौती है इसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
आपण सर्व विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये संघर्ष करण्याचं किंवा अपयशातून नवीन नवीन गोष्टी शिकण्याचंही आपण सतत तयारी ठेवली पाहिजे. आजचा कार्यक्रम हा अतिशय छान व सुंदर पद्धतीनं आयोजित केलेला आहे. सदर आयोजकांची व अक्षय देशपांडे सरांची मी त्याबद्दल अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना, इथे उपस्थित असलेल्या सर्वांना उज्ज्वल भविष्यासाठी माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल जय हिंद, जय Maharashtra आणि जय शिवराय.